और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
स्वातंत्र्यपूर्व काळापासून आजमितीपर्यंत गेली 125 वर्ष अविरत सुरू असलेली मेळा गणपतीची परंपरा असलेल्या मेळा गणपतीचं विसर्जन बुधवारी परंपरेनुसार झालं. पूर्वी मुंबई पुण्यातील गणेश दर्शनाला निघायचे अशी परंपरा आज कल्याणमध्ये सुरू झाली. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीपासून ते एकादशीपर्यंत मेळाच्या गणपतीची स्थापना करून उत्सव साजरा केला जातो व या मेळा गणपतीचे एकादशीला मोठ्या उत्साहात गाजत वाजत विसर्जन केलं जातं. पारंपरिक वाद्यांचा समावेश असलेल्या या मेळा गणपती विसर्जन मिरवणुकीत पोलीस बंदोबस्त असतो. यंदा मेळा गणपती विसर्जन मिरवणुकीत पोलीस परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, KDMCचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांच्यासह सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी देखील ढोलवादन करून गणेशोत्सवाचा आनंद घेतला. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.